भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत. हरतालिका व्रताची कथा आहे ती मी तुम्हाला सांगते. ही कथा ऐकली तरच आपल्याला पूजेचं फळ प्राप्त होतं. तर कथा अशी आहे. हिमालयाची कन्या पार्वती लग्नयोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता होऊ लागली. एक दिवस नारायण नारायण करत नारद मुनी आले. नारायण मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरता मला पाठवले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांबरोबर विवाह व्हावा हीच माता पार्वतीची इच्छा होती. पण तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचं शिवलिंग तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने तप केले, उपोषण केले, म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिथे प्रकट झाले आणि माता पार्वतीला म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईल, असा तिला वर दिला. अशी हरतालिकेची ही कथा आहे. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी पण हे व्रत करतात. पूर्वजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करत नाही. आपले पौराणिक वाक्य समजावून घेण्यासारखे आहे. विश्वात नररूप शिव व नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगाची पूर्ण रूपे आहेत. तरी अशी ही हरतालिका व्रताची कथा ऐकली तर आपलं हरतालिका व्रत नक्की आपल्याला पुण्यफल प्राप्ती मिळेल. ओम नमः शिवाय.